मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेत जानकी व तिच्या आईची भेट होताना दिसणार आहे. या दरम्यानच घरामध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम पार पडत असतो, तेव्हा जानकी व तिच्या आईची भेट होते. पण ऐश्वर्या ही एक मागूनच कारस्थान करायचं ठरवते. जानकीच्या आईच्या वरती असलेल्या झुंबर यालाच ती पाडते व तो झुंबर आईच्या अंगावरती पडतो व मालिकेच्या प्रोमोमध्ये जानकीच्या आईचे मृत्यू दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक थोडेसे नाराज झालेले आहेत. जानकी व तिच्या आईची चांगली भेट दाखवायची ना, असलं फालतू ट्विस्ट दाखवून मालिकेची संपूर्णपणे वाट लावलेली आहे. असं दाखवण्यापेक्षा मालिका ही एकदाची बंद करून टाका यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक घरोघरी मातीच्या चुली मालिकेवर नाराज झालेले आहेत. एकंदरीतच घरोघरी मातीच्या चुली मालिकेत जानकीच्या आईचे आपल्याला निधन पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ट्विस्ट मालिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.